सोलापुरातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी आणखी एक मोठा निर्णय घेतलाय. माती वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना जवळच्या धरण किंवा तलावामधून माती मोफत देण्यात येणार आहे. तर कायमस्वरूपी नुकसान झालेल्या शेतीसाठी पर्यायी जमीन देऊन पुनर्वसन करता येईल का, याचा अभ्यासासाठी समिती गठीत करण्यात आली. जिल्हाधिकारी Kumar ashirwad यांनी या संदर्भामध्ये माहिती दिली आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयाचं सर्वत्रच कौतुक होत आहे.
सहा सहा फूटच्या माती वाहून गेली आहे. आता त्यासाठी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळणार. पण गाडमुक्त धरण, गाडयुक्त शिवार आणि Mnrega चा वापर करून जवळमध्ये कुठला बंधारा आहे, कुठला तुमचा तलाव आहे, पाझर तलाव आहे, लपाचा तलाव आहे, त्याच्या मॅपिंग करून प्रत्येक शेतकरीला कसा आम्ही हे गाडमुक्त धरण, गाडयुक्त शिवार आणि Mnrega च्या योजनेचे वापर करून कशा आम्ही त्यांच्या शेती पुन्हा एक पुनर्जीवित करू शकतो, त्याबद्दल आमच्या प्लॅनिंग सुरू आहे.
पूरग्रस्त सोलापूरकरांची दिवाळी आनंदी करण्यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाचा पुढाकार आहे. डीपीडीसीच्या निधीमधून पूरग्रस्त भागातील अकरा हजार कुटुंबांना Diwali kit दिलं जाणार आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांनी वैयक्तिक मदतीमधून तयार केलेलं किटच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी Kumar ashirwad आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Kuldeep jangam यांच्या हस्ते होनमुर्गी या गावामध्ये हे किट वाटप केलं जाणार आहे.
जवळपास दहा दिवसापासून Madha तालुक्यामध्ये, माढा आणि करमाळामध्ये पाच हजार लोकांना ते गरम ताजा आहार देत आहेत. गावात Shelter होममध्ये तर आम्ही देत, जिल्हा प्रशासन मार्फत आम्ही लंच आणि डिनर पॅक देत आहोत. गावात ते पाच हजार लोकांना मोफत लंच आणि डिनर देत आहेत.